करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आयुष्यामध्ये यश आणि सुख या कोणत्या गोष्टीमध्ये आहे हे वेळीच ओळखले गेले पाहिजे आणि ओळखताना नेहमी सावधान असणं खूप गरजेचं आहे. कारण का हा भाग फक्त आपल्यासाठीच का दिलेला आहे? कारण हल्लीची लोकं यशामागे आणि सुखाच्या मागे खूप प्रवास करत आहेत, जलद गतीने प्रवास करत आहेत, परंतु कुठे संयम असावा, कुठे धीर धरावा या गोष्टी अजून माहीत नाही. प्रवास तर उत्तमाचा करायचा आहे, यश तर आपल्याला मिळायलाच हवं आणि सुख तर नक्कीच अनुभवायला मिळालं पाहिजे. मग त्यासाठी काय करावं लागेल? प्रत्यक्षात ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं त्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. कारण आपण प्रवासाला जेव्हा आपण बाहेर पडतो प्रवास करायला, तेव्हा आपण कुठे जायचं असेल तर नक्कीच ओझं असतं की नाही, कपडे असतील किंवा काही वस्तू असतील नक्कीच ना. परंतु कोणत्या ठिकाणी आपल्याला मन हलकं करायचं आहे, ओझं आपल्याला कमी करता येईल. 2 दिवसांचे कपडे घ्यायचे आहेत तर 1 दिवसाचे घेऊ शकतो, 2 वेळा परिधान करू शकतो, परंतु आता मन हलकं करायचं आहे. मनसुद्धा पूर्णपणे भरलेलं आहे. आता शरीरातलं मन जर हलकं करायचं असेल तर कोणासमोर, कोणत्या व्यक्तीसोबत बघा प्रत्यक्षपणे आपण मन हलकं केलं पाहिजे. आपला देह सुरक्षित असणं तर खूप गरजेचं आहे, कारण जीवनातला श्वास आणि विश्वास प्रत्यक्षात प्रत्येकाला गरज आहे. श्वास संपला तर जीवन संपतं ना, आणि विश्वास संपला तर संबंध संपतात. आता जगायचं कसं? श्वास सोडून जीवन चालणार नाही आणि विश्वास संपून संबंध दुरावतील ना. म्हणजे प्रत्यक्षात जर पाहायला जर गेलो, यश हे सहजासहजी मिळत नाही आहे. सुखासाठी आपण अनेक बघा, गोष्टी आपण स्वीकारत असतो, अनेक मार्गातून आपण प्रवास करत असतो, परंतु सुख हे लवकर प्राप्त होत नाही. कारण समोर कौतुक करणाऱ्या हजारो व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी जी व्यक्ती आहे ती आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. आपण एखादं कार्य केलं, आपली वाहवा झाली, परंतु नुसती वाहवा मिळून बघा प्रत्यक्षपणे आपल्याला चालणार नाही आहे. कारण आपण काय करू की आपण एखादं कार्य चांगलं केलं की लगेच लोकांनी वाहवा केली की आपलं मन भरतं की नाही, आणि मग आपल्यामध्ये अभिमान येतं, गर्वपणा येतं. मग तो जर आला तर आपल्याला पुढील कार्यासाठी आपल्याला असं वाटतं की आता आपण आयुष्यामध्ये खूप काही कमावलं, मग आपण आळसपणा करतो. परंतु आळसपणा नसावा, अभिमान नसावा, उलट प्रोत्साहित करणारी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कायम असणं गरजेचं आहे, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुन्हा उरेल. आता आयुष्यामध्ये बघा प्रत्यक्षात सकारात्मक आणि नकारात्मक विचार येत असतात, परंतु नकारात्मकतेला बाजूला ठेवून आयुष्यात सकारात्मक जीवन जगणं खूप गरजेचं आहे. विचार आपल्या डोक्यामध्ये चांगलेसुद्धा येतात, वाईटसुद्धा येतात, परंतु वेळी सावधान असणं गरजेचं आहे. यश ही नशिबानं मिळणारी गोष्ट नाही आहे. आपण नशिबावर अवलंबून असतो, कार्य करत नाही आहे, परंतु नशिबाला आपण दोष देतो. जेव्हा चांगलं झालं की नशिबाला उत्तमतेचं बोलतो, परंतु आपल्या हातून जे काही कार्य झालं आहे ना, जे कार्य पार पडलेलं आहे त्याची वाहवा कधी होत नाही आहे. असं का? बरोबर की नाही? ज्याप्रमाणे ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश. यश आणि सुख जोडीने येतात. आपल्याला जे हवंय ते मिळणं म्हणजे यश, आणि जे मिळालं आहे त्यात गोड वाटणं म्हणजे सुख. आता आपण जर शालेय शिक्षण घेतलं आणि त्यामध्ये जर आपण उत्तमतेने अभ्यास केला, बरोबर की नाही विद्यार्थी मित्रांनो, उत्तम प्रकारे बघा अभ्यास करा, जर तुम्ही अभ्यास कराल तर नक्कीच तुम्हाला यश हे प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळी तुम्ही यश प्राप्त करून घरी येणार ना, तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखाचा क्षण पाहायला मिळेल, अनुभवायला प्राप्त होईल. म्हणजे विचार करा, जर आपण अभ्यासच केला नाही तर पदरी आपल्या अपयशच येणार. मग जर आपल्या वाटेला अपयश आलं, मग घरामध्ये सुख येईल का हो? नाही ना. म्हणून जन्मापासून मिळालेली जी नाती आहे ना, ती ईश्वराची देणगी असते. परंतु स्वतः बनवलेली नाती हे आपलं धन असतं, म्हणून त्याला सांभाळून ठेवलं पाहिजे. आता बघा, आपला जन्म झाला, त्याचप्रमाणे आपल्याला आई वडील, काका काकी, मामा मामी सर्व आपल्याला नातेवाईक प्राप्त झाले ना, नाती प्राप्त झाली ना. परंतु आपण एखादं मित्रत्वाचं जे नातं तयार करतो ना, मैत्रीचं नातं, ते बघा प्रत्यक्षात आपल्याला टिकवता आलं पाहिजे. फक्त गरजेपुरतं नसावं. जर गरज असेल तरच आपली मित्रता, असं होऊ नका. प्रत्येक वेळेला यश आणि सुखासाठी बघा अपयश येतं म्हणून कष्ट, प्रयत्न करणं सोडू नका. त्यासाठी प्रयत्न करा जोपर्यंत यश मिळत नाही. एखाद्यावर कुरघोडी केल्याचा आनंद कदाचित एखादा दिवस टिकतो, पण एखाद्याला क्षमा केल्याचा आनंद हा कायमचा राहतो. एखादी व्यक्ती चुकते हो, आपण त्या व्यक्तीला सहजपणे बोलतो, परंतु त्यावेळेला बघा प्रत्यक्षात जर ती व्यक्तीला आपण माफ केलं की जो आनंद आपल्याला मिळतो ना, तो आनंद आपण आयुष्यभरात कधी विसरत नाही. कारण का, एखादी व्यक्ती ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपल्याशी बोलत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणावरून वाद होतं आणि कितीतरी दिवसांनी ती व्यक्ती आपल्याला बोलायला बघा आपल्या घरी येते, त्यावेळी तो क्षण असतो ना, तो आपण कधी विसरत नाही. कारण का? कारण एवढ्या दिवसानंतर ती व्यक्ती आपल्या घरात आली आणि आपण त्यांना माफ केलं. विचार करा, हा आनंद, हा सुखाचा दिवस आपल्याला अनुभवता यायला पाहिजे. वाईट दिवस आल्यावर कधी खचून जाऊ नका. चांगले दिवस हे येणारच आहेत. चांगले दिवस आल्यावर घमंड करू नका, एवढं मात्र निश्चित आहे. कारण दोन्ही दिवस जाण्यासाठीच आलेले असतात. असं नाही आहे की चांगले दिवस आले तर कायमचे तेच दिवस राहणार आहेत, अजिबात नाही. आणि वाईट दिवस आले तर खापर फोडण्याची गरज नाही आहे. आपण आपल्या आयुष्यातली दिवस पाहत असतो की माझ्याच वाटेला असं का आलं, असं अजिबात नाही आहे. आलेले वाईट दिवस हे नक्कीच जाणार आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी चांगले दिवस आपल्याला पाहायला मिळतील त्यावेळी अजिबात आपल्यामध्ये गर्वपणा, अभिमान अजिबात बाळगता कामा नये, कारण आपणसुद्धा त्याच वाईट मार्गातून, वाईट दिवसातून बाहेर पडलेलो आहोत, म्हणून तर आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळाले ना. दोन्ही दिवस जाण्यासाठीच असतात, आलेले असतात ना, का राहतात नाही आहे. आज सुखाचा दिवस पाहायला मिळेल तर उद्या दुःखाचा दिवस पाहायला मिळेल, आज चांगला दिवस पाहायला मिळेल तर उद्या वाईटाचा दिवस पाहायला मिळेल. आयुष्य आहे. माणूस तेव्हा मोठा होत नसतो जेव्हा तो मोठमोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तेव्हाच होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. आता समोरची व्यक्ती आपल्याला माहीत असते की मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत असते, परंतु काही करत नाही आहे. आणि जी व्यक्ती काही बोलत नाही ना, ती व्यक्ती बघा अलगद मोठी होते. असं का? याचासुद्धा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. समर्थ म्हणाले, आधी केले मग सांगितले. आधी करायला पाहिजे ना, तेव्हाच लोक आपल्याकडून बघा प्रेरणा घेतील, समजून घेतील. परंतु आपण जर लोकांना बोलायला गेलो परंतु आपणच काही केलं नाही आहे, मग लोकांना दोष देणं बरोबर नाही ना. म्हणून जेव्हा मोठं बनायचं आहे ना तेव्हा मोठमोठ्या गोष्टी करू नका. लहान लहान गोष्टीतून आपण समजून घेणं गरजेचं आहे, तेव्हाच ती व्यक्ती मोठी होईल. जी माणसं फुलं वाटतात त्यांच्या हाताने नेहमी सुगंध दरवळत असतो, लक्षात ठेवा. कारण का, स्पर्धा करून खेचाखेची करण्यापेक्षा आहे ना, खांद्याला खांदा मिळून पुढे जाण्याने प्रगती राहते की नाही? का भाग दिलेला आहे? आपण जर एखादी फुलं आहेत, प्रत्येकाला फुल जर वाटलं तर बघा प्रत्यक्षात त्या फुलांचा सुगंध आपल्या हाताला येईल. परंतु एखादी दुर्गंधीची वस्तू आपण दुसऱ्यांना दिली तर तोच दुर्गंध आपल्या हाताला येईल. म्हणजे स्पर्धा आपल्यामध्येच करा, जेणेकरून आपण शिकलं तरच समोरची व्यक्ती शिकेल.
कारण माणुसकी ही आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आजचा दिवस खूप कठीण आहे, त्यापेक्षा उद्याचा दिवस हा कष्टाचा असेल, पण त्यानंतरचा दिवस मात्र तुमच्यासाठी प्रयत्नांना यश देणार असेल. आपण लक्षात ठेवतो ना, अरे आजचा दिवस खूप कठीण गेला, आज खूप काम होतं, चालेल, परंतु त्याच कामातून त्याच कष्टातून मिळालेलं तुला जे फळ आहे ना, ते नक्कीच दुसऱ्या दिवशी तुला पाहायला मिळेल. म्हणून समर्थ म्हणाले, आधी कष्ट मग फळ. त्या तुझ्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तू कष्ट कोणासाठी करतोस? तुझ्यासाठी, तुझ्या बघा घरातल्या लोकांसाठीच ना. तू जर कमवलंस तर नक्कीच तुझ्या घरातले लोक हे उत्तमतेने खाणार आहेत, बरोबर की नाही? जर आपणच कष्ट केले नाही तर आपल्याला पैसा येईल कुठून, बरोबर की नाही? म्हणून नकारात्मक विचार सकारात्मकतेत बदलले तर सकारात्मक परिणाम हे आपल्यामध्ये दिसून येतील. परंतु आपण नकारात्मक विचारांमध्येच राहिलो ना तर कधीही प्रत्यक्षात सकारात्मक विचार येणारच नाही आहे. म्हणून सकारात्मक विचार आपल्यामध्ये येणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले की प्रत्यक्षात यश आणि सुख तेव्हाच येईल जेव्हा तुमच्या जीवनामध्ये बदल होईल. आणि सावध का सांगितलं? कारण या कलियुगामध्ये आपला हा जन्म झालेला आहे आणि वेळी सावध जर झालो ना तर नक्कीच सुखाप्रमाणे यश आणि यशाप्रमाणे सुख आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. म्हणून या दोन्ही गोष्टी जेव्हा आपल्यामध्ये पाहायला मिळतील तेव्हाच जीवनाचा आनंद हा दुप्पट होईल. म्हणून जेणे विठ्ठल मात्रा घेणे त्याने पथ्य सांभाळावे. जय जय रघुवीर समर्थ.